राम गणेश गडकरींचा पुतळा हा संभाजी पार्कमधून संभाजी ब्रिगेडनं तोडला होता, पाडला होता. पण त्यानंतर पुणे महापालिकेने हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. पुणे महानगरपालिका सुद्धा गडकरींच्या त्या पुतळ्याच्या ठिकाणी एक तैलचित्र लावणार आहे. आपल्याला माहिती आहे सध्या ब्राह्मण महासंघाने तिकडे एक तैलचित्र लावलेलं आहे ज्याला संभाजी ब्रिगेडचा विरोध आहे. पण गडकरींचा पुतळा बसेस तोवर तिकडे पुणे महापालिका सुद्धा एक तैलचित्र लावणार आहे, प्रतिमा लावणार आहे. नुकताच महापालिकेने हा निर्णय घेतलेला आहे. या सगळ्या घटनेवरून सध्या एक वाद निर्माण झाला होता. संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी रामगणेश गडकरींचा पुतळा हा रात्री तोडला होता, त्याची विटंबना केली होती. अखेर तो पुतळा मुठा नदीच्या नदीपात्रात काल सापडला सुद्धा. पण ज ज्या ठिकाणी तो पुतळा होता त्या पुतळ्याच्या जागेवर आता महापालिका एक प्रतिमा बसवणार आहे. सध्या आपल्याला ही माहिती मिळते. काय नेमकं घडतंय याचबद्दल आपण अधिक जाणून घेणार आहोत. थेट पुण्याला जाऊयात. आपल्याबरोबर आहे आपली पुण्याची ब्युरो चीफ प्राची कुलकर्णी आणि प्राची बरोबर सध्या संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते सुद्धा आहेत ज्यांचा या संपूर्ण घटनेला विरोध आहे. आपण पुणे महापालिकेची बाजू सुद्धा जाणून घेणार आहोत, महापौरांशी सुद्धा संपर्क करण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय नेमका निर्णय महापालिकेने घेतलाय हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. पण थेट पुण्याला जाऊयात. प्राची, सगळ्यात पहिल्यांदा माहिती सांग, काय नेमका निर्णय महापालिकेने घेतलाय आणि नंतर आपण संभाजी ब्रिगेडच्या कार्य कार्यकर्त्यांकडे जाऊयात, त्यांचं काय म्हणणं आहे ते सुद्धा जाणून घेऊयात.
विनायक, दोन दिवसांपूर्वी रामगणेश गडकरी यांचा संभाजी उद्यानामध्ये असलेला जो पुतळा आहे तो संभाजी ब्रिगेडचे आणि स्वाभिमान संघटनेचे चार कार्यकर्ते होते, त्यांनी तोडून उखडून टाकला होता. पहाटे ही सगळी घटना घडली होती आणि त्यानंतर महापालिकेने असा ठराव केलेला होता की पुन्हा एकदा हा पुतळा, सर्व पक्षनेत्यांच्या वतीने हा ठराव करण्यात आला होता की पुन्हा एकदा हा पुतळा या ठिकाणी बसवला जाईल. पण काल हा पुतळा सापडलेला असला तरी सगळी प्रक्रिया पार पडण्यासाठी अजून काही अवधी लागणार आहे. कायदेशीर परवानग्या नव्याने सगळ्या घ्याव्या लागणार आहेत आणि त्यानंतरच हा पुतळा महापालिकेला इथे बसवता येणार आहे. डागडुजी सुद्धा थोडीफार त्याची करावी लागेल. या सगळ्या प्रक्रियेला वेळ लागणार असल्यामुळे महापालिकेच्या वतीने आता निर्णय घेण्यात आलेला आहे की महापालिका प्रशासन गडकरींचं एक नवं तैलचित्र पुतळ्याच्या जागेवरती बसवेल. जो चौथरा आहे, जो चौथरा रिकामा आहे त्या ठिकाणी हे तैलचित्र बसवेल. ब्राह्मण महासंघाने कालच इथे एक तैलचित्र बसवलेलं होतं, मात्र त्याच्याऐवजी महापालिकेच्या वतीनेच आता थेट एक तैलचित्र इथे बसवलं जाणार आहे आणि त्यानंतर सगळे सोपस्कार, सगळ्या प्रक्रिया कायदेशीर बाबी पार पाडल्यानंतर, परवानग्या घेतल्यानंतर पुन्हा एकदा गडकरींच्या पुतळ्याची सुद्धा तिथे प्रतिष्ठापना केली जाईल अशी माहिती आपल्याला दिली गेलेली आहे. संभाजी ब्रिगेडनी आजच भूमिका घेतली होती. खरं तर मराठा ब्राह्मण महासंघाने जी जे तैलचित्र बसवलेलं आहे ते कसं काय बसव बसवू दिलं गेलं, अनधिकृत पद्धतीने हे बसवलं गेलेलं आहे अशी त्यांनी मागणी केली होती आणि त्याचबरोबर गुन्हा दाखल करण्याची सुद्धा, कायदेशीर कारवाई करण्याची सुद्धा मागणी केलेली होती. पण आता थेट महापालिकेनेच तैलचित्र बसवण्याची भूमिका घेतलेली आहे, त्यामुळे काय त्यांची भूमिका हे आपल्याला जाणून घ्यावं लागेल. आपल्याबरोबर आता संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते आहेत. सगळ्यात आधी जाऊयात संतोष शिंदेकडे.
काय म्हणणे, एकीकडे तुम्ही ब्राह्मण महासंघाने बसवलेल्या तैलचित्राला विरोध केला होता, पण आता थेट महापालिकेने पुतळ्या तर बसवणार असण्याची भूमिका घेतलेली आहेच, पण त्याचबरोबर जोपर्यंत पुतळा बसत नाही तोपर्यंत स्वतः तैलचित्र बसवणार आहे असं त्यांनी सांगितलंय.
मुळात काल परवा संभाजी ब्रिगेडनं रामगणेश गडकरींचा पुतळा त्या ठिकाणाहून काढल्यानंतर महाराष्ट्रामध्ये एक वातावरण वेगळं निर्माण झालं होतं. काल ब्राह्मण महासभेनं महासंघाने त्या ठिकाणी तैलचित्र बसवलं. ती जागा पुणे महानगरपालिकेची आहे, त्या जागेमध्ये कुठलाही निर्णय घेण्याचा अधिकार महापालिकेला आहे. पण मी थोडं पाठीमागे घेऊन जाऊ इच्छितो. गडकरींचा जो पुतळा पाठीमागं बसवलेला होता तोच मुळात अनधिकृत आहे अशी आमची माहिती आहे. महापालिकेचा कुठलाही ठराव झालेला नसताना गडकरींचा पुतळा त्या ठिकाणी पहिला बसवलेला आहे. अगोदर महापालिकेनं त्याच्यावर स्पष्टीकरण द्यावं. दुसरं, काल ब्राह्मण महासंघ महासंघांनी जे त्या ठिकाणी तैलचित्र बसवलं त्यांना परवानगी कुणी दिली? म्हणजे याच्या मागे महापालिकेतले काही प्रशासकीय अधिकारी असतील, महापौर असतील किंवा त्यांचं कोण प्रशासन असेल, हे ब्राह्मण महासंघाला पाठीशी घालून त्या ठिकाणी चलचित्र
महापालिका आता ब्राह्मण महासंघाचं तैलचित्र मान्य करत नाहीये, ते स्वतंत्र स्वतः एक नवीन तैलचित्र बसवणार असं सांगतायत.
नाही नाही पण हा महा महापालिकेचा खोडसाळपणा आहे. मुळात त्याला जर विरोध असत असताना नवीन तैलचित्र बसवायचा संबंधच येत नाही. अगोदर महापालिकेने त्या ठिकाणी पाठपुरावा करणाऱ्या ज्या काही पुण्यातल्या संघटना आहेत त्यांचा पत्रव्यवहार झालेला आहे, त्या पत्रव्यवहाराला अगोदर उत्तर दिलं पाहिजे आणि त्या ठिकाणी जे तैलचित्र बसवणार आहेत अगोदर पुणेकरांच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत. म्हणजे जर महापालिकेला गडकरींचं तैलचित्र बसवायचं असेल तर त्यांना गडकरींनी लिहिलेलं जे काही लिखाण आहे ते मान्य आहे का?
प्राची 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 एकच मिनिट, संतोष शिंदेना एकच प्रश्न विचार.
ते जर लिखाण त्यांना मान्य आहे असं त्यांनी जाहीर करावं, मग आम्ही महापालिकेशी किंवा त्यांच्याशी आम्ही बघून घेऊ.
प्राची, संतोष शिंदेना फक्त एकच प्रश्न विचार. ते म्हणतायत ते म्हणतायत की आत्ता हा महापालिकेनं केलेला खोडसाळपणा आहे, पण त्यांना हेच फक्त विचार, मग संभाजी ब्रिगेडनं केलेला हा खोडसाळपणा नाही का? रात्रीच्या अंधारात जाऊन गडकरींचा पुतळा पाडायचा, ते म्हणतायत की पुणेकरांची भावना समजून घ्यावी, संभाजी ब्रिगेडची भावना ही संपूर्ण पुण्याची भावना आहे का? आजपर्यंत पुणेकरांनी या पुतळ्याला विरोध केला नव्हता, संभाजी ब्रिगेड म्हणजे संपूर्ण पुणे आहे का, हे पण त्यांना विचार.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली विनायक, हाच हाच एक्झॅक्टली मुद्दा आहे. तुम्ही जसं म्हणताय की पुणेकरांची भावना समजून घ्यावी, संभाजी ब्रिगेडची भावना म्हणजे पुणेकरांची भावना कशी काय? आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा की हा पुतळा ज्या पद्धतीने काढला गेला ते तरी कुठे कायदेशीर होतो? तुम्ही आता कायदेशीर बाबी इतर मुद्दे सगळे पुढे करताना दिसताय, ज्या पद्धतीने रातोरात जाऊन तो पुतळा हातोड्याने फोडून तिथनं काढला गेला ते तरी कुठे कायदेशीर, त्याला काय म्हणायचं?
हे एक दिवसाची प्रक्रिया नाही. पुतळा काढणं ही फक्त एक क्रिया आहे. याच्यासाठी गेली दहा वर्ष झालं आम्ही पाठपुरावा करतोय, लेखी पत्रव्यवहार केलेला आहे आणि चिटणीसाच्या जी बकर आहे त्याच्यातून उतार्यातून हे सगळं पुढं आलेलं आहे. आमचा लढा हा आजचा नाही आहे, खूप दिवसाचा लढा आहे. पण
आजचा नाहीये, खूप दिवसाचा असं तुम्ही म्हणताय. वारंवार हाच सवाल विचारला जातोय की जर हा दहा वर्ष पत्रव्यवहार चालू होता, महापालिकेकडे जो डेटा उपलब्ध आहे त्यानुसार जे पत्र दिलं गेलंय शेवटचं ते चार वर्षांपूर्वी छावा संघटनेने दिलेलं आहे. संभाजी ब्रिगेडचा पत्रव्यवहार त्यानंतरचा कुठलाही उपलब्ध त्यांच्याकडे तरी नव्हता. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दादोजी कोंडदेवांच्या पुतळ्याचं सुद्धा सगळं प्रकरण घडलं, त्यालाही आता इतकीच वर्ष झाली आहेत, मग त्यावेळेला हा मुद्दा का नाही आला? जो जो जोर त्याला लावला गेला आत्ताच गडकरी कसे काय आठवले?
आत्ता गडकरी याच्यासाठी आठवले की त्या भागाचं आत्ता सुशोभीकरण सुरू आहे, त्याची डागडुजी सुरू आहे, आता ते चांगल्या स्वरूपात लोकांसमोर जाणार आहे. आणि मग आमचा महापुरुषांचा चुकीचा इतिहास मांडणाऱ्याचं जर उदात्तीकरण महापालिकेला करायचं असेल तर त्यांना आम्हाला
उदात्तीकरण करण्याचा प्रश्न येत नाही, कारण बासष्ट साली बसवलेला हा पुतळा
नाही नाही प्राची प्राची एकच मिनिट, प्राची एकच मिनिट थांब,
कोण
आहे
कारण आता हा महत्वाचा मुद्दा संतोष शिंदे
अनधिकृत आहे.
आणि आणि
मांडतायत.
महापालिकेमध्ये
महत्व
प्राची एकच मिनिट, प्राची एकच मिनिट.
महापालिकेचा ठराव नाहीये, याला याला महापालिकेची मान्यता नाही.
संतोष शिंदे सध्या तावातावानी एक महत्वाचा मुद्दा मांडण्याचा प्रयत्न करतायत की आत्ताच हे का घडलं. संभाजी ब्रिगेड कदाचित एक राजकीय पक्ष म्हणून समोर येत आहे म्हणून हे टायमिंग त्यांनी साधलंय का, हे सुद्धा आपण त्यांना विचारणार आहोत. पण प्राची एक मिनिट थांब. सध्या आपल्याबरोबर राष्ट्रवादीचे प्रवक्ते अंकुश काकडे सुद्धा आहेत. काकडे सर, तुम्ही ऐकताय संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते काय म्हणतायत, काय नेमकी भूमिका आहे? महापालिकेने आता भूमिका घेतलेली आहे आणि ती म्हणजे तैलचित्र लावण्याची. ज्या पद्धतीनं हा पुतळा तोडला गेला, पाडला गेला, हे सुद्धा गैर गैर होतं. आत्ता संभाजी ब्रिगेडची प्रतिक्रिया सुद्धा तुम्ही ऐकली, काय तुमचं नेमकं म्हणणं?
नाही, परवा राम गणेश गडकरींचा जो पुतळा काढला गेला ती घटना खरोखर अशी व्हायला नको होती आणि महानगरपालिकेमध्ये सर्वच पक्षांनी त्याचा निषेध केला आणि महानगरपालिकेमध्ये एकमताने ठराव पास झाला की त्या ठिकाणी गडकरींचा पुतळा पुन्हा त्या ठिकाणी उभा करण्यात यावा. काल ब्राह्मण महासंघाने त्या ठिकाणी जे तैलचित्र लावलं ते देखील चुकीचं आहे. महानगरपालिकेची कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता अशा प्रकारे कोणत्या तरी एखाद्या संघटनेने येणं आणि त्या ठिकाणी तैलचित्र लावणं हे काही योग्य आहे असं मला वाटत नाही. महानगरपालिकेने स्वतः त्या बाबतीत निर्णय घेतलाय की त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीने जो, कारण आता निवडणुकीची आचारसंहिता दोन चार दिवसामध्ये लागण्याची शक्यता आहे. पुतळ्याच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राचं जे आर्काईव्ह डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटची परवानगी घ्यावी लागते. आता तो जो पुतळा त्या ठिकाणी पाण्यामध्ये टाकलेला होता त्याचं काय नुकसान झालंय काय किंवा त्याचं काही चेहरा विद्रूप झालाय का काय याची सगळी खातरजमा त्या डिपार्टमेंटकडनं आपल्याला करून घ्यावी लागणार आहे.
नाही, बरोबर आहे काकडे साहेब, पण एक महत्वाचा मुद्दा हा, आणि जे आता प्राची या संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांना सुद्धा विचारते, ते असं म्हणतायत की आमचा अजूनही पूर्णपणे विरोध आहे हे तैलचित्र लावायला, महापालिकेने हा खोडसाळपणा करू नये या शब्दांमध्ये संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते आता म्हणतायत. जर पुन्हा एकदा नवीन तैलचित्र महानगरपालिकेने तिकडे लावलं तर त्याला सुरक्षा देणार का? या संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांचं काय करायचं, कारण ते म्हणतायत की आमचा विरोध तसाही कायमच राहणार आहे, मग महापालिका काय करणार?
महानगरपालिकेने प्रशासकीय बाजूने त्या ठिकाणी त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपामध्ये ते तैलचित्र लावण्याचा निर्णय केलेला आहे आणि महानगरपालिकेची जबाबदारी राहील, ज्यावेळेला एखादी घटना ते किंवा एखादी गोष्ट ते करतात तिथे संपूर्ण संरक्षण करणं ही महानगरपालिकेची जबाबदारी आहे.
हम्म. ठीक आहे,
महानगरपालिका ती जबाबदारी त्या ठिकाणी निश्चित पूर्ण करेल.
ठीक आहे. Thank you very much Ankush Kakade तुमच्या प्रतिक्रियेबद्दल. मी पुन्हा एकदा प्राचीकडे जाणार आहे. प्राची, एक शेवटचा प्रश्न हा संतोष शिंदेंना विचार, आणि तो म्हणजे या टायमिंगचा. हे सगळी गोष्ट यांना आत्ताच का आठवते? संभाजी ब्रिगेडला आत्ता हा पुतळा आठवलाय, आत्ता हा तो पुतळा तोडावासा वाटला, पाडावासा वाटला, जे काय केलंय त्यांनी ते करावंसं वाटलं. पुणे महापालिका निवडणुकीच्या तोंडावर हे एकमेव टायमिंग साधत त्यांनी हे केलंय. थेट प्रश्न विचार, बघूयात ते काय उत्तर देत आहेत.
अर्थात विनायक, हाही मुद्दा आहे आणि दुसरा महत्त्वाचाही मुद्दा आहे. जसं मी मगाशी विचारलं होतं की आत्ताच हे सगळं गडकरींचा पुतळा आहे, टायमिंग साधण्याचं कारण काय? आणि दुसरा प्रश्न म्हणजे आता जर महापालिकेने हे तैलचित्र बसवलं तर तुमची भूमिका काय असणार आहे?
एक्झॅक्टली.
मुळात मी तुम्ही मगाशी एक प्रश्न उपस्थित केला होता, त्याच्याबद्दल सांगतो की मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर यांनी एक मे दोन हजार सात रोजी पत्र दिलं होतं. त्याच्यानंतर सात मिटिंग झाल्या या विषयावर. हा आणि डेक्कनचा संभाजी महाराजांचा पुतळा त्याचं स्मारक व्हावं म्हणून सात मिटिंगा झाल्या, त्याच्यातून निष्पन्न काय झालं नाही. तत्कालीन स्थायी समितीचे अध्यक्ष विशाल तांबे होते, त्यांनी बजेटसुद्धा त्याला मंजूर केलेलं आहे, त्याच्यावर काही झालेलं नाही. हा एक भाग. दुसरी गोष्ट, संभाजी ब्रिगेडची ठाम भूमिका आहे जी गडकरींच्या पुतळ्याला जी होती तीच आज ठाम भूमिका आहे की आम्ही ते जरी तैलचित्र महापालिकेनं बसवलं, त्यांचा हेतू आमच्या लक्षात आला आहे. आम्ही महापालिकेच्या आयुक्तांशी भेटलो, आम्ही महापौरांना भेटलो, त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला काही नियम आणि आमच्या काही जे काही तरतुदी त्यांनी जे केलेले आहेत अगोदर आम्ही ते तपासू.
ठीक आहे,
याच्यानंतर त्यांचं अचानक तैलचित्र लावण्याचं हेतू याच्यातून यायचं, यांना राजकारण करायचं आहे. संभाजी ब्रिगेडला राजकारणामध्ये निश्चित प्रवेश केलाय, परंतु महापालिकेमध्ये लगेच संभाजी ब्रिगेड राजकारणात येणार आहे आणि गडकरीचाच एक पुतळा त्याच्यामध्ये आम्हाला घेऊन मतं मागायची असा आमचा अजिबात उद्देश नाही. आमच्या विचारांचा हा मुद्दा आहे, आमचा विचारांचा लढा आहे, तो आम्हाला पुढे घेऊन जायचा आहे, ती आमची मागणी आहे.
ठीक आहे,
आम्हाला याच्याबद्दल राजकारण करायचं नाही आणि आमच्या
ठीक आहे प्राची,
पण त्यांनी तैलचित्र बसवलं तर काय करणार तुम्ही?
निवडणुकीचा मुद्दा गडकरी नाही. हा, ते
क्विकली,
तैलचित्र बसवल्यावर
तैलचित्र जर महापालिकेनं बसवलं तर संभाजी ब्रिगेड परत काढणार.
वेळ कमी आहे.
आम्ही महापालिकेला विनंती करू इच्छितो की कृपया आपण काही लोक याला जे जातीचं स्वरूप देतात, धर्माचं स्वरूप देतात, असं कृपया करू नये. आपण आगीत तेल ओतण्याचा प्रयत्न करू नये.
काही लोक नाही तर संभाजी
ठीक आहे, ठीक आहे,
तैलचित्र नाही नाही नाही.
ब्रिगेडच हे करताना दिसतंय खरं तर.
ठीक आहे, ठीक आहे.
पण जसं हे म्हणताय की तैलचित्र लावू देणार नाही, काय होतंय? पोलीस बंदोबस्त घेऊन आम्ही तैलचित्र लावू असं महापालिका म्हणते, काय होतंय हे बघावं लागेल विनायक.
ॲब्सोल्युटली, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा ते म्हणजे संभाजी ब्रिगेड महापालिकेला विनंती करते, पण महापालिकेने एक जी गोष्ट केलेली आहे त्या गोष्टीला विरोध संभाजी ब्रिगेड आता कुठल्या लेवलवर जाऊन करणार हे सुद्धा पुणेकर बघणार आहेत. आणि जी संभाजी ब्रिगेड राजकीय वर्तुळात उतरलेली आहे, ॲक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये उतरलेली आहे, त्यांना या सगळ्याची उत्तरं ही पुणेकरांना सुद्धा द्यावी लागणार आहेत. पण thank you very much Prachi या संपूर्ण माहिती संदर्भात, या प्रतिक्रियांबद्दल.